तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Jalgaon Jamod तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रात नावलौकिक असलेल्या MCN news चॅनलचा 12वा वर्धापन दिन नुकताच 30 ऑगस्ट रोजी जळगाव जामोद येथील सांस्कृतिक भवनमध्ये मोठ्या थाटात संपन्न झाला. या कार्यक्रमात MCN न्यूजचे महाराष्ट्रातील सर्व रिपोर्टर उपस्थित झाले होते. याप्रसंगी माजी मंत्री तथा जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे तसेच विविध पक्षाचे पदाधिकारी तथा प्रशासकीय अधिकारी प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये MCN news मराठीचे उत्कृष्ट पत्रकार म्हणून सुनगाव येथील तालुका प्रतिनिधी गजानन सोनटक्के यांना पुरस्कृत करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने 4 सप्टेंबर रोजी पत्रकार गजानन सोनटक्के यांचा सुनगाव जिल्हा परिषद शाळेत शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. गजानन सोनटक्के हे MCN news चॅनलचे जळगाव तालुका प्रतिनिधी असून त्यांना MCN उत्कृष्ट जाहिरात संकलन 2020 व उत्कृष्ट पत्रकार 2021 आणि नुकताच MCN उत्कृष्ट पत्रकार 2025 हा पुरस्कार प्राप्त झाला आहे. पत्रकारिता क्षेत्रातील त्यांच्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन स्थानिक जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेमध्ये विशेष कार्यक्रमाचे आयोजन करून त्यांच्या शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीने जाहीर सत्कार करण्यात आला. या निमित्ताने आयोजित कार्यक्रमाचे सूत्रसंचालन क्षीरसागर मॅडम यांनी केले. या प्रसंगी शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक बेग, पत्रकार अनिल भगत, शिवदास सोनोने यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता उत्तम आगरकर, जळगाव.